सोन्याची कुर्‍हाड. एक लाकूडतोड्या होता. तो जंगलात जाई, लाकडे तोडून आणि ती विकून कसेबसे पोट भरी. त्याचे आजोबा देखील लाकूडतोड्याच होते. एकदा ते जंगलात लाकडे तोडत होते. त्यांची कुर्‍हाड बाजूच्या तलावात पडली. ते काठावर बसून रडू लागले. त्यांचे रडणे ऐकून देवदूत आला. त्याने तळ्यात उडी मारून एक सोन्याची कुर्‍हाड वर काढली आणि आजोबांना म्हणाला, ही घे तुझी कुर्‍हाड. आजोबा म्हणाले, माझी कुर्‍हाड सोन्याची नव्हती. देवदूताने पुन्हा तलावात उडी मारली आणि चांदीची कुर्‍हाड वर काढली. आपली नाही म्हणून आजोबांनी ती कुर्‍हाड सुद्धा घेतली नाही. मग देवदूताने आजोबांची मूळ लोखंडी कुर्‍हाड वर काढली. हीच ती माझी कुर्‍हाड म्हणून आजोबांनी ती घेतली. देवदूताने आजोबांचा प्रामाणिकपणा पाहून सोन्याची व चांदीचीही कुर्‍हाड त्यांना बक्षीस दिली. आजोबांची ही गोष्ट कळताच लाकूडतोड्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याच्या मनात आले, देवदूताकडून सोन्याची कुर्‍हाड मिळवावी. त्याने आपली लोखंडाची कुर्‍हाड तलावात फेकून दिली आणि काठावर बसून रडू लागला. देवदूत आला. त्या आजोबांचाच हा नातू आहे हे त्याने ओळखले. हाही तसाच प्रामाणिक असणार. सोन्याची व चांदीची कुर्‍हाड काढत बसण्यात कशाला वेळ घालवायचा असा विचार करून त्याने लोखंडी कुर्‍हाडच तलावातून वर काढली. लाकूडतोड्या खट्टू झाला. त्याला हवी होती सोन्याची कुर्‍हाड. तो देवदूताला म्हणाला, ही कुर्‍हाड माझी नाही. आज लाकडं तोडायला मी आजोबांची सोन्याची कुर्‍हाड आणली होती. देवदूत मनात हसला. लाकूडतोड्याचा खोटेपणा त्याने ओळखला. तरीही तलावात उडी मारून त्याने सोन्याची कुर्‍हाड वर काढली. लाकूडतोड्याने ती देवदूताच्या हातून ओढून घेतली आणि घराकडे पळत सुटला. बाजूच्या झाडामागे दोन चोर दडून बसले होते. त्यांनी लाकूडतोड्याला सोन्याची कुर्‍हाड घेऊन पळताना पाहिले. त्यांनी लगेच त्याला अडवले आणि त्याची सोन्याची कुर्‍हाड हिसकावून घेतली. चांगला मार दिला आणि जवळच्या काटेरी झुडपात त्याला फेकून दिले. लाकूडतोड्याला खूप काटे रुतले. त्याचे अंग रक्तबंबाळ झाले. सोन्याची कुर्‍हाड तर गेलीच, पण मूळ लोखंडाचीही कुर्‍हाड परत मिळाली नाही. तो काळजीत पडला. आता लाकडे तोडायची कशाने? पोट भरायचे कसे? तो पुन्हा तलावाच्या काठी गेला. तलाव खूप खोल होता. त्यात उडी मारण्याची हिंमत होत नव्हती. पूर्वी कोणीतरी उडी मारली आणि तो वर आलाच नाही हे त्याला ठाऊक होते. आता आपल्याला उपाशीच राहावे लागणार म्हणून लाकूडतोड्या रडू लागला. मी हावरटपणा केला, सोन्याची कुर्‍हाड मिळवावी म्हणून देवदूताशी खोटे बोललो, याचे त्याला आता वाईट वाटू लागले. तो मनात देवदूताचा धावा करू लागला आणि म्हणाला, यापुढं मी हावरटपणा करणार नाही, खोटं कधीही बोलणार नाही. देवदूत आला. त्याने तलावात उडी मारून लोखंडी कुर्‍हाड वर काढली आणि म्हणाला, या कुऱ्हाडीनं फक्त वाळलेली लाकडं तोड, झाडं तोडू नकोस, जंगलाचं रक्षण कर. लाकूड तोड्याने नमस्कार केला आणि तो आनंदाने घरी परतला. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या पाठामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.